निमे मुंबई सागरा माझी होती, बहुलोकवस्ती असतही न होती. महाघोर रानी तशा शेतवाड्या, लघु झोपड्या झावळ्यांच्या कवाड्या. असे वर्णन मुंबईच्या एका कवनात करण्यात आलंय. हो, पण आजची परिस्थिती अजिबात तशी नाही. आज मुंबई म्हटलं की प्रचंड गर्दी, मुंबई म्हटलं की लोकलची धडधड, मुंबई म्हटलं की गाड्यांच्या गर्दीने नटलेले रस्ते आणि मुंबई म्हटलं की दिवसभरात करोडोंची उलाढाल करणारे असंख्य उद्योग, त्यांच्यावर चालणारी कित्येक कुटुंब. एक जिवंत शहर म्हणून कोणाचा उल्लेख करायचा झालाच तर नक्कीच मुंबई पहिली डोळ्यासमोर येते. झपाट्याने चौफेर वाढणारं शहर असा मुंबईचा उल्लेख केला जातो आणि त्यात वावगं असं काहीच नाहीये. मुंबईचं बारसं कोणी केलं यात एकवाक्यता नाही, पण बॉम्बे म्हणा, मुंबई म्हणा किंवा मुंबापुरी म्हणा, ही मायानगरी सर्वांनाच वेड लावते यात काही शंका नाही. सात बेटांची मुंबई एक होत होती तेव्हा हा अजस्त्र पसारा निर्माण होणार आहे याची कदाचितच कोणाला कल्पना होती असेल. वाढता वाढता वाढे म्हणत मुंबई देशाची आर्थिक राजधानी झाली आणि असंख्य उलाढालींचं एकमात्र ठिकाण बनली. त्यात गिरणी कामगारांचा संघर्ष असू दे किंवा दंगलीमुळे लागलेले कर्फ्यू असू दे, दहशतवादी हल्ल्यांपासून अजगरा एवढ्या मोठ्या बिझनेसपर्यंत सगळ्यांच्या निशाण्यावर मुंबई येत राहिली आणि अजूनही येतेय. मुंबई शहर गुलजार असं एका लावणीत म्हटलं आहे, जे मुंबईकडे पाहिल्यावर आपल्याला खरं वाटतं. आपल्याला जेव्हा जंगल, अभयारण्य काही काही कळत नव्हतं तेव्हापासून माहिती होती राणीची बाग. पंचावन्न एकरात असलेला हा हिरवागार परिसर म्हणजे मुंबईला दृष्ट्या लागत होती तेव्हा चुकून वगळला गेला होता की काय असं वाटतं. स्वप्नात पाहिली राणीची बाग, हत्तीच्या पाठीवर बसला होता नाग. विंदांच्या ह्या कवितेचा नाईन्टीज किड्सचं बालपण समृद्ध करण्यात वाटा आहे. म्हणूनच आपल्याला बाकी कशापेक्षाही राणीची बाग आधी माहिती.
ही मुंबई आपल्या लंडनप्रमाणे असावी असं ब्रिटिशांना वाटायचं आणि मुंबई पायी फिरताना त्याचं उदाहरण आपल्याला नक्कीच मिळतं. शेकडो वर्षांची बांधकामं इथे आजच्या घडीलाही अगदी दिमाखात मिरवतायत. चर्चगेट ते गेटवे ऑफ इंडियापर्यंतचा रस्ता म्हणजे एक परफेक्ट हेरिटेज वॉक आहे. एशियाटिक लायब्ररीपासून आरबीआयची जुनी भव्य इमारत, मध्ये असणारे फाउंटन्स आणि तेवढेच विंटेज असणारे बंगलोज. इथल्या चाळींना सुद्धा एक अनोखा टच आहे. विंटेज आणि मॉडर्न आर्किटेक्चरचा तो एक परफेक्ट संगम आहे. गेटवेच्या समोर असणारं ताज म्हणजे सबंध भारतीयांसाठीची एक कटू आठवण. पण त्यासोबतच ताज म्हणजे एक ज्वलंत पुरावा आहे भूतकाळाच्या वाईट आठवणी पायाखाली दाबत वर्तमानाच्या जोरावर भविष्याची स्वप्न कशी पाहता येतील याचा. तिथल्या रॉयल सूटमध्ये वन डे स्टे किंवा कधीतरी एखादी फॅमिली डिनर डेट तरी, अशी लाखो स्वप्न ह्या ताजच्या घुमटाकार इमारतीवर उधार आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया आहे त्या स्वप्नांचा साक्षीदार.
मुंबईचं तारुण्य कसं दिसेल हे सांगणं तसं अवघडच, आणि ते तारुण्य म्हणजे मरीन्स. तो समुद्रही साक्षीदार आहे बरं, स्वप्नांसोबत अनेकांच्या एकाकीपणाचा, दुःखाचा, रडण्याचा, आनंदाचा आणि प्रेमाचा सुद्धा. मुंबईमधला हा स्वर्ग रोज रात्री झगमगत असतो, ज्याची कोणालाही अगदी सहज भुरळ पडते. माझी या वेळची मुंबईची वारी ठरली त्याचं एक कारण म्हणजे अनेक वर्षापासून या सहलीचं प्रॉमिस काकांकडे ड्यू होतं, आणि दुसरं म्हणजे हा माणूस, मंकी मॅजिक म्हणजेच रौनक सहानी. बाकी त्याची कहाणी फार मोठी असली तरी इथे जमायचं कारण होतं बुक लॉन्च इव्हेंट. गंगेची व्याप्ती किती अचाट अफाट आहे नाही? विचार सर्वच जण करतात, पण ह्या गंगेच्या खोल तळाशी जायचं स्वप्न घेऊन हा माणूस बाहेर पडतो आणि चार महिन्यांची गंगा परिक्रमा पूर्ण करतो, तेव्हा घडलेलं असतं एक सुंदर आणि मनाचा तळ ढवळून काढणारं पुस्तक, मेलोडीज ऑफ इंडिया. तो हंबल आहे, इंटेलिजंट आहे, तो पॉप्युलर असून त्याचे पाय जमिनीवर आहेत वगैरे वगैरे कारणं त्याच्याकडून इन्स्पायर होण्याची आहेतच. पण आपण म्हणतो ना काहीतरी क्रेझी करायचंय, ते क्रेझी म्हणजे काय असू शकतं हे जवळून पाहायचं होतं मला. या बुक लॉन्च इव्हेंटला गेले and it was a thrilling experience.
Photo खिंचाएं? कहाँ से आए आप? कि आपके विलेज की कोई स्टोरी हो, आपके टाउन की कोई स्टोरी हो, किसी छोटे शहर की कोई कहानी जो यूट्यूब पे मैं बता पाऊं। आइडिया था कि पूरा इंडिया में ट्रैवल करूंगा एंड then कुछ ऐसी स्टोरीज को प्रेजेंट करूंगा, बट अपेरेंटली ऐसा हुआ नहीं। मैं जब निकला था तो मैंने बोला था कि मैं ग्यारह फोटोज कलेक्ट करूंगा अपनी जर्नी की और एक फोटो बुक बनाऊंगा। अब आप बताइए ग्यारह फोटो से कैसे फोटो बुक बन सकती है? बट यहाँ पे मैं मतलब बहुत खुश हूँ भाई मैं बोलते हुए कि इस बुक के अंदर अभी करीब डेढ़ सौ फोटोग्राफ्स हैं और अच्छी खासी मोटी भी बुक बनी है। सो I would like ये सही है। ये जब बुक बनी ना, ये जब बुक हो गई, मैंने एक बार, मैं ना लिखने के, मैं थोड़ा ड्रामेटिक सा आदमी तो हूँ, तो मैं लिखने के लिए ना ऋषिकेश चले गया। मैंने कहा भाई ऋषिकेश में गंगा जी के किनारे बैठेंगे, वहां पर थोड़ा फील लेंगे, फिर लिखेंगे। मैं लिखने बैठा, बट मैं वहां हर डिस्ट्रैक्टेड। ऋषिकेश जो जो गया है वहाँ कैफेज एंड ऑल है, बस कैफे में बैठा हूँ, लोगों को देख रहा हूँ और कुछ नहीं कर रहा। और मैं सोया भाई, मैं भर के सोया ऋषिकेश में, क्योंकि इस जर्नी ने मेरे को फुल्ली एग्जॉस्ट कर दिया था। बट मेरे को पता था कि बुक डिले होती जा रही है, होती जा रही है, लोगों के मैसेज आ रहे थे कि भाई क्या है ये, कहाँ है बुक, तो मेरे को घबराहट भी थी। मैं वापस दिल्ली पहुंचा और एक बार मैं जब कंप्यूटर के आगे लिखने बैठा, मेरे को नहीं पता मेरे हाथ कीबोर्ड पे अपने आप कैसे चलने लगे। मैंने किताब लिख के छोड़ दी। <laughs> मैंने एक हफ्ते का टाइम दिया कि मैं इसको फ्रेश माइंड से रिविजिट करूंगा। और मैं सच बोल रहा हूँ, मैंने जब किताब खोली, मैंने खुद पढ़ा, मैंने बोला किसने लिखी है, मेरे को याद नहीं है कि ये शब्द मैंने लिख दिए, अच्छा ये लाइन, अच्छा ये लाइन मैंने लिखी है। मतलब कुछ तो बहुत ही सरियल, कुछ तो बहुत ही अनरियल था वो पूरे राइटिंग के उस प्रोसेस में। So I would genuinely like कि बुक आप, आपके पास आ गई है तो इसको पढ़िएगा जरूर। फोटोज ठीक है, फोटोज उन्नीस बीस चल जाता है फोटोज, क्योंकि बट टेक्स्ट में I would say कि सही है, टेक्स्ट अच्छा है, तो टेक्स्ट को जरूर पढ़िए।
इव्हेंट चार तासाचा होता, त्यामुळे आधी आणि त्यानंतर निवांत चष्म्यातून मायानगरी बघता आली. गर्दी आणि मुंबई हे समीकरण तर माहीत होतं, पण त्या गर्दीला बाजूला उभं राहून न्याहाळता आलं. ते असंख्य चेहरे जे स्वतःची अशी एक वेगळी कहाणी जगतायत त्यांना पाहता आलं. इथे कहाणी दडलीय प्रत्येक कोपऱ्यात. काही युगांची गोष्ट इथे काही वर्षात घडते आणि हीच गोष्ट मुंबईला खास बनवते. गणतीही करता येणार नाहीत एवढी आयुष्य इथे रोज पळतात, पडतात, धडपडतात, तरी पुन्हा श्वास घेतात. ही इथल्या हवेची जादू आहे की या शहराची? इथल्या लोकांना ॲडजस्टमेंट माहितीये. छोट्या घरात राहताना मोठं मन ठेवून साऱ्यांना सामावणं माहितीये. चाळ संस्कृतीपासून मोठमोठे टॉवर्स सारं काही या एवढ्या लहानशा नकाशावर अगदी गुण्यागोविंदाने राहतायत. पळत जाणाऱ्या ट्रेन्स जगण्यासाठीचा रोजचा संघर्ष दाखवतात आणि समुद्राच्या पोटात उभ्या असणाऱ्या गगनाला भिडणाऱ्या इमारती माणसाच्या अतिमहत्वाकांक्षेचं प्रात्यक्षिक रूप दाखवतात. माणसाने निसर्गाला दिलेलं आव्हान दाखवतात. इथे कोणाला उसंत नाहीये. घड्याळाच्या काट्यावरचे चोवीस तासही माणसाला अपुरे कसे पडू शकतात, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याएवढाही फावला वेळ कोणाला नाहीये. कधीतरी म्हटलंच काढूया थोडा वेळ आणि पाहूया बाहेरचं सुंदर जग थोडंफार, तर हम्म तिथे जाण्यासाठी सात चाळीसची फास्ट लोकल नाहीये.